जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. नुकताच आरक्षण सोडती जाहीर झाल्याने सर्वत्र राजकीय वातावरण ढवळून निघालंय. अनेक ठिकाणी महिला आरक्षण पडल्याने मातब्बर उमेदवारांना या निवडणुकीतून माघार घ्यावी लागली आहे. मात्र असं असताना कर्जत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका या रंगतदार होणार आहेत. कर्जत पंचायत समितीचे सभापतीपद हे ओबीसी पुरुष या प्रवर्गाकरता आरक्षित असल्याने निवडणूक होण्याआधीच सभापती पदाची चर्चा होऊ लागली आहे. कर्जत पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या माणगाव तर्फे वरेडी या पंचायत समिती गणामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण पडल्याने या भागात सातत्याने काम करणारे कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांचे नाव आता आघाडीवर आहे. महेश विरले हे सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. आपल्या भागातील समस्या सोडवण्यात ते अग्रेसर आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागलेत. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप तसेच नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देण्याचं काम महेश विरले यांच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या भागातील नागरिकांना आरोग्यविषयक सोयी उपलब्ध व्हाव्या म्हणून रुग्णवाहिकेचे लोकार्पण केलं. नुकताच कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. महेश विरले यांच्या माध्यमातून होणारी विकास कामे, त्याचप्रमाणे नागरिकांचा वाढता पाठिंबा या साऱ्या बाबी लक्षात घेता आमदार महेंद्र थोरवे हे महेश विरले यांना सभापती करण्यासाठी पुढाकार घेतील असं देखील बोललं जात आहे. इतकंच नव्हे तर महेश विरले यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार मिळणं कठीण झालंय, कारण महेश विरले यांच्या माध्यमातून सुरू असलेलं सामाजिक आणि विकासाचं काम हे नागरिकांच्या मनात घर करून बसलंय. त्यामुळे आगामी पंचायत समिती निवडणूक ही अत्यंत सोपी असून महेश विरले यांचा विजय निश्चित मानला जातोय. यासोबतच कर्जत पंचायत समितीचे आरक्षित असलेले ओबीसी पुरुष प्रवर्गातील सभापती पद देखील त्यांना मिळेल अशी चर्चा आता रंगू लागली आहे. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.